कोतोलीत नागराज पानपट्टीवर छापा, सव्वा सहाशे ग्रॅम गांजा जप्त, पन्हाळा पोलिसांची सापळा लावून कारवाई. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील भरत चौकात असलेल्या नागराज पानपट्टीवर पन्हाळा पोलिसांनी धाड टाकून सव्वा सहाशे ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. पानपट्टी चालक संशयित आरोपी सुमित शंकर सातपुते यास ताब्यात घेऊन शनिवारी सायंकाळी कारवाई केली. रात्री उशिरापर्यंत पन्हाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती.
पन्हाळा पोलिसांना खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोतोली येथील भर चौकात असलेल्या नागराज पानपट्टीत गांजाची विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पन्हाळा पोलिसांनी खात्री करून पाळत ठेवली होती. नागराज पानपट्टीतून गांजाची विक्री होत असल्याची खात्री झाल्यानंतर कारवाईच्या दृष्टीने पथक स्थापन करून शनिवारी सायंकाळी सातच्या सुमारास अचानक कोतोली येथील भर चौकात नागराज पानपट्टी परिसरात सापळा लावून कारवाई केली. यावेळी पोलिसांनी पानपट्टीची झाडाझडती घेतली. यावेळी प्लास्टिक गोणीत गांजा आढळून आला. त्याची तपासणी केली असता त्या गोणीत सव्वा सहाशे ग्रॅम गांजा मिळून आला. त्यामध्ये साधारणतः सात ग्रॅम वजनाच्या गांजाच्या पुड्या व गांजाची बोंडे होती. त्याचे वजन केले असता सव्वा सहाशे ग्रॅम झाले. शासकीय पंचासमक्ष पंचनामा करून सव्वा सहाशे ग्रॅम वजनाचा मुद्देमाल जप्त केला. कोतोली भर चौकात होत असलेल्या गांजाची विक्री आणि त्यांच्या रॅकेटचा पन्हाळा पोलीस शोध घेत आहेत. पोलीस निरीक्षक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल बहिराम, सहाय्यक पोलीस निरीक्षक एम एम नाईक, अरुण गुरव, संचराम बेलमकर, सुनील तिबिले, रवी कांबळे, अमोल तेली, N K Patil, P P Damale, Vikas Kerlekar, Sachin Vaydande, Vaibhav Jadhav व श्रीकांत मामलेकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी रामकाशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.